नमस्कार पब्लिक, आम्ही आलेलो आहे इकडे कांडवण धरणावर आणि याच्या अगोदर पण आम्ही आलेलो आहे आणि खूप आतमध्ये पण फिरून आलेलो आहे. तर आता स्पायंडल बोटनी जायचं ठरवतोय. तुम्ही नजारा बघू शकता, अजून आतमध्ये गेल्यावर तुम्ही सही हे हॉल इतका भारी नजारा आहे. तर चला स्पायंडल बोटनी जायचं ठरवतोय आम्ही. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे जे की मिस्टर बोलतायत स्पायंडल बोटनी जायचं, स्पायंडल बोटनी जायचं आम्ही ठरवतोय, पण मिस्टर नको बोलतायत, कारण आतमध्ये तर ऑलरेडी आम्ही फिरून आलेलो आहे, तरी पण नको बोलतायत. त्याचं कारण जरा वेगळं आहे, पण आपण सेफ्टी घेऊन जाऊ शकतो.
हम्म, चला. हो हो, चला चला.
तर मंडळी आम्ही केले स्पायंडल बोटिंग आणि मिस्टर काय बोटिंग करत नाही, ते बघू शकता. मी एकटीच बोटिंग करते कारण मी बोटिंग स्पायंडलची बोटिंग घेतली, त्यामुळे ते नको बोलतायत. इथे मी एकटी बोटिंग करते, त्यामुळे मला इथे चप्पल पण चावले त्याच्यामध्ये. आणि मिस्टर काय सपोर्ट करत नाही, कारण त्यांना ते मोठी बोट करायची होती आणि मी स्पँडलची बोटिंग म्हटले, कारण ह्याच्या अगोदर आम्ही ऑलरेडी गेलेलो आहे त्या बोटिंगमध्ये. तो आम्ही मोटरच्या बोटिंगमध्ये आतमध्ये खूप फिरून आलो आहे आणि स्पॅडलच्या बोटिंगमध्ये आम्ही कधी गेलो नव्हतो, त्यामुळे म्हटलं जवळ तर का असेल ना जाऊन येऊया, पण पॅन्डलची करूया असं. तसं कारण पण तसंच आहे, बट आम्ही खूप मध्ये आलो त्यामुळे ते कारणाचा काही उपयोग नाही. पण थोडा सपोर्ट केला तर आपण तिकडून फिरून येऊया जरा असं. ओके. आणि इकडून सूर्य पण किती छान पडतोय ना पाण्यामध्ये.
हम्म.
सो आम्ही आलेलो आहे बऱ्यापैकी मध्ये. मत होतं की आपण फिरायला चाललोय की येताना काही घेऊन यायचं नाही,
पण आता इथं नाही इलाज आहे, आम्ही मासे घेणार.
बघूया घेतले तर घेऊ शकतो, नाही तर नाही. आणि इकडे प्रेम आनंद घ्यायचा तर त्याला त्याच्या पप्पानी दिलाय मोबाईल लावून. मी सांगते त्याला घेऊ दे आनंद थोड्या वेळ, थोडंसं नाही का रमेपर्यंत असं म्हणजे नाही का थोडंसं हे वाटेल त्याला.
तेव्हा पाण्यात उड्या माराय बघतोय.
नाही नाही उड्या नाही माराय बघत तो, त्याला कार्टून मध्ये आठवते की होडी पाण्यामध्ये सोडणं किंवा पाण्यामध्ये टाकणं, ते त्याला कार्टून आठवते, त्यामुळे ती तसं करते.
मारायला उडी कार्टून सारखी आठवून.
उडी नाही टाकणार.
सावकाश सावकाश.
बघा मिस्टर कसे करतायत. थोडा सपोर्ट आहे, थोडा थोडा
तुला सपोर्ट करू शकत नाही आपण.
असं फक्त म्हणताय तुम्ही. मी फक्त जा मी फक्त यांना तिथे घेऊन जाऊ शकते, मी इकडे घेऊन नाही येणार, तुमच्याकडेच आहे ते.
पाणी असं वाहतंय मनाने मनाने जिती बोट परत.
जोकिंग करायचं नाही सिरियसली सांगायला मी.
खरंच तर असं वाहतंय ना पाणी.
असं वाहतंय म्हणजे काय, पाण्याला काय माझी काळजी नाही काय? किती स्पीडिंग करते.
सो मी बोट तिथपर्यंत घेऊन गेले होते तिकडेपर्यंत आणि आता आम्ही रिटर्न चाललोय. तर आता मिस्टरांची वेळ आहे हँडल करायची. मी तर ऑलरेडी चप्पल काढून ठेवलेली आहे कारण मला खूप वेळ त्रास व्हायला लागलाय. आणि आता मिस्टर मारतात पॅन्डल. आम्ही चाललोय आता रिटर्न. आणि इकडे प्रेमला पाठीमागे बसायचंय, त्याला इथे बसवलं तर तो बसेना झालाय आणि आमचं अर्ध लक्ष तिकडेच आहे. असायलाच पाहिजे, असायलाच पाहिजे. इकडे स्पीड चालू आहे. <laughs> ते सूर्य अं, मावळायला लागलाय कारण आता वाजले पाच वाजत आले असतील, त्यामुळे इकडचा पण नजारा खूप मस्त आहे. सूर्य पाण्यामध्ये पडतोय आणि एक नंबर आहे सगळं. सो पोहोचलेलो आहे आम्ही. बोटिंग करून इथे बसलो या. इथे प्रेम खातोय आईस्क्रीम, मिस्टर खातायत भेळ आणि मी बसले कारण माझं आईस्क्रीम घेतलंय प्रेमने. इथं पाण्यामध्ये बसले, इथं बॅलन्स खालीवर होतोय, म्हणजे खाली असं काहीतरी आहे, खाली काहीतरी आहे, त्यामुळे बॅलन्स खालतीवरती होतोय. एकदम मस्त नजाऱ्यामध्ये बसले. थोडा वेळ बसतो आम्ही, भेळ वगैरे झाल्यानंतर निघणारच आहे. आणि प्रेम मला आईस्क्रीम देणं झालंय, त्याला दोन्ही पण पाहिजे. प्रेम मला तरी.